बातमीकडे. राष्ट्रपतींचे Narendra Modi यांना निमंत्रण, सत्ता स्थापनेसाठी रालोआला बोलावणं. सगळ्यात महत्त्वाची बातमी आत्ताच्या घडीची, राष्ट्रपतींचं Narendra Modi यांना सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा विजय प्राप्त केल्यानंतर आता Narendra Modi यांना सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रपतींनी आमंत्रित केलंय. सत्ता स्थापनेसाठी रालोआला राष्ट्रपतींनी हे आमंत्रण दिलं. त्यामुळे आता लवकरच पुन्हा एकदा सत्ता स्थापन होईल आणि Narendra Modi हे भारताचे तिसरे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. येत्या 9 जूनला हा शपथविधी कार्यक्रम नवी दिल्ली या ठिकाणी पार पडणार आहे. राष्ट्रपतींचं Narendra Modi यांना हे निमंत्रण मिळालंय. सत्ता स्थापनेसाठी रालोआला आमंत्रित करण्यात आलंय.